दोन डालू. सुप्रभात मित्रांनो, सकाळचे पावणे आठ झालेले आहेत आणि आज आपला आहे तिसरा दिवस malvanमध्ये. आपण परत निघतोय मुंबईकडे. तर काल व्हिडिओ समाप्त करायला जमला नाही कालच्या पार्टमध्ये, म्हणजे कालचा जो दिवस होता त्याच्यामध्ये आपण धम्माल केली. म्हणजे malvanची ट्रिप काल आपली वसूल झाली. काल आपण जाऊन बोटिंग सफारीचा आनंद घेतला भर पावसामध्ये. त्याच्यानंतर आपण वॉटर स्पोर्ट्स केले, म्हणजे माझ्याबरोबर जेवढे सगळे होते त्यांनी सगळ्यांनी वॉटर स्पोर्ट्स एन्जॉय केले. कायकिंगचा एक्सपिरियन्स घेतला आपण. तर हे सगळं मी कालच्या पार्टमध्ये दाखवलं आहे, तो जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की जाऊन चेक करा व्हिडिओ लिस्टमध्ये. आणि इंस्टाग्रामवर पण आम्ही रील्स वगैरे टाकलेले आहेत, त्या पण नक्की चेक करा. इंस्टाग्रामचा जो अकाउंट आहे ते स्क्रीनवर रिफ्लेक्ट होतं आहे. तर आता आपण निघतो इथून malvanवरून. प्लॅन आहे इथून देवबागकडे जायचं. तिकडे एक सुंदर असं गणेशांचं मंदिर आहे, तर ते एक्सप्लोअर करायचं आहे आणि मग तिथून मुंबईकडे कंटिन्यू करायचं आहे. इथे आल्यानंतर सी एन जी काही मिळाला नाही आपल्याला, त्यामुळे आपण पेट्रोलवरच प्रवास करतोय. तर आता परत इथे पेट्रोल फुल करून आपण कंटिन्यू करणार आहोत जोपर्यंत सी एन जी मिळत नाही तिथपर्यंत. आणि त्याच्या पहिलं आपल्याला गणपती मंदिरात जायचं आहे. तर आता सुरुवात करूया आजच्या प्रवासाची. तर मित्रांनो फायनली आपण इथून निघत आहोत. बॅग वगैरे पॅक झाल्यात, गाडीमध्ये ठेवल्यात आणि संकेत आता भेटूया आपण पुढच्या वेळी, कधी प्लॅन होतो बघूया.
मुंबईला.
उन्हाळ्यामध्ये पावसाळा आला संकेत आता.
अरे मुंबईमध्ये भेटणार आहे ना.
हा संकेत मुंबईलाच येतोय, आम्ही मुंबईला म्हणजे malvanला परत आलो का भेटूया. फुल धमाल केलंय संकेत बरोबर. चला तर आता सुरुवात करूया आजच्या प्रवासाची. तर आता आपण गाडी केलेली आहे स्टार्ट. आतापर्यंतचे टोटल किलोमीटर झाले सहाशे शहात्तर आणि गाडी पेट्रोलवर आहे बघा. आता परत पेट्रोल भरेल मी. तर आता कंटिन्यू करू आपण मुंबईपर्यंत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मुंबई गोवा हायवेची जातानाची कंडिशन कशी आहे आणि एक बायपास आपण घेणार आहोत. तर आता पेट्रोल भरून आपण निघालेलो आहोत देवबागच्या दिशेला. प्रॉब्लेम असा झाला आहे की इथे नेटवर्क नाही आहे, त्यामुळे मॅप लागत नाही. तर आता कुठे नेटवर्क लागलं तर आपण बघूया एक्झॅक्टली आपल्याला जिथे जायचं ते किती किलोमीटर आहे. आणि देवबागला सी एन जी पंप पण आहे, तर सी एन जी तिकडे फुल करता येईल आपल्याला.
खरवा
तर फायनली आपल्याला नेटवर्क मिळालेलं आहे इथे. आणि आता आपण सर्च केलं गुगलवर, देवगड इथून चाळीस किलोमीटर दाखवत आहे आणि तिथून मग मुंबईला जाऊ शकतो राईट मारून. पोखरगाव गणपती मंदिरला जायचं आहे आपल्याला.
पोखरबाव.
पोखरबाव, पोखरबाव.
आणि आपल्याला इथून आहे छत्तीस किलोमीटर, पन्नास मिनिटं दाखवत आहे. तर पोखरबाव श्री सिद्धिविनायक गणेश टेम्पल असं नाव आहे. स्पॉट चांगला आहे, अजून आपण बघितलं नाही, पण व्हिडिओज वगैरे आहेत त्याचे ऑलरेडी. तर आता आपण पण एक्सप्लोर करूया आणि बाकी सगळ्या गोष्टी मी हळूहळू कव्हर करतो. तर आता हा पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये, तर बघूया कुठपर्यंत पाऊस पण लागतोय आपल्याला हा तो. आता पुन्हा जोरदार पाऊस लागलेला आहे. म्हणजे मंगळवारी आमचा जो प्रवास सुरू झाला पोलादपूरवरून, म्हणजे मुंबईवरूनच, मुंबईवरून येताना पाऊस नव्हता एवढा, पण पोलादपूरवरून निघालो त्याच्यानंतर जो पाऊस लागलाय तो आता शुक्रवार, म्हणजे आज आपण रिटर्न चाललोय. आज तारीख आहे तेवीस, चार दिवस कंटिन्यू पाऊस सुरू आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये जसा पाऊस लागतो तसा पाऊस आपण या मंथमध्ये एक्सपिरियन्स करत आहोत. पूर्ण आमची ट्रिप पावसाचीच झाले. आणि ऑन the way सुंदर अशी भातशेतीची जागा पाहायला मिळते. आता काही केलेलं नाही, पण हिरवगार झालंय बघा सगळं कसं. आता आपल्याला अजून एकवीस मिनिटं दाखवत आहे पोहोचण्यासाठी. निसर्ग एकदम सुंदर झालाय कोकणातला. तर आता आपण जवळ पोहोचलेलो आहोत, तीन मिनिटच आहेत फक्त. आणि डावीकडे हा जो रस्ता चाललाय हा कुणकेश्वरकडे चाललाय. तुम्हाला माहितीच असेल कुणकेश्वर मंदिर वगैरे खूप फेमस आहे. आणि आपल्याला जायचं दाभोळेकडे. हा गेला कुणकेश्वर हायवे आणि आता आपण सरळ चाललोय. तर दोन किलोमीटरवर आता आपल्याला मंदिर लागेल. तर फायनली आपण पोहोचलेलो आहोत. अरे बघा कसला वॉटरफॉल सुरू आहे ते. आणि समोर जे दिस आणि समोर जे दिसते ते मंदिर आहे. ये ना छत्री ते, हे बघा मंदिर आहे. आणि खूप जबरदस्त असा वॉटरफॉल एक्सपिरियन्स करायला मिळतोय मे महिन्यामध्ये. दाखवतो मी तुम्हाला आता. आता इथे शॉर्ट्स वगैरे अलाउड नाही आहेत, त्याच्यामुळे आता किरण पॅन्ट घालतोय. तर तुम्ही पण हे लक्षात ठेवा, मंदिरामध्ये शॉर्ट्स वगैरे अलाउड नाही आहेत.
कुठल्याच मंदिरात अलाउड नाही गेले.
हो, आता सगळीकडे कंपल्सरी केलं, इव्हन तो गणपती पुळ्याला पण. तर बघा जबरदस्त असा वॉटरफॉल सुरू झालाय. कसलं पाणी वाहत आहे मस्त एकदम, निव्वळ पाणी आहे. तर बघा अशा प्रकारचं सुंदर असं मंदिर आहे, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर, दाभोळे, पोखरबाव, देवगड, sindhudurgमध्ये येते हे. आता बघूया आपण एक्सप्लोर करूया. खाली पण आहे एक मंदिर.
अरे <laughs> नाही तो पाणी उडवशील आमच्यावर. आणि बघा खालूनच नदी वाहते. तर चला आता आपण एंटर करूया मंदिरामध्ये. बघा जी गणेशांची मूर्ती आहे ना, ही खूप सुंदर आहे, मनमोहक आहे. ओम गण गणपतये नमः. बघा छान अशी मूर्ती आहे. तर तुम्हाला इथे मंदिरामध्ये अशी माहिती वाचायला मिळेल. श्री सिद्धिविनायक महागणपती मंदिर, पांडवकालीन प्राचीन देवस्थान, दाभोळे. म्हणजे जेव्हा एकोणीसशे वीसच्या दरम्यान इथे रस्त्याची आखणी झालेली, विजयदुर्ग रेडी रस्त्याची, त्यावेळी या मंदिराच्या बाजूने वाहणाऱ्या ओढ्यावरून रस्ता करण्यास जागा आखली गेली. इथे वहाळ आहेत, त्या वहाळेच्या दोन्ही बाजूला ना प्रचंड मोठे असे खडक आहेत आणि एकमेकांना पूर्णपणे टेकलेले आहेत, जणू एक एकच दगड आहे मोठा असं आहे आणि त्याच्या खालूनही वहाळ वाहते. तर त्यावेळी इकडे गणेशांची अशी मूर्ती, हे बघा मूर्ती एका खडकाला उभी असलेली मिळाली. ही मूर्ती आणि डोह पांडवांनी अज्ञात वासात असताना तयार केली अशी आख्यायिका आहे. तर अशा प्रकारे गणपतीची मूर्ती सापडली. त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली इथे खाली पाण्यामध्ये शिवपिंडही मिळाली. तर अशा प्रकारचे हे जागृत देवस्थान आहे आणि हा गणपती जो आहे हा नवसाला पावणारा गणपती आहे. आणि जी महादेवांची पिंडी सापडली तर ती खाली आहे, पण ती त्या बाजूला आहे, तिथे आता जाणं शक्य नाही आहे. हे बघा खरा नजारा तुम्हाला इथे खाली पाहायला मिळेल. आणि खाली पायऱ्यांनी उतरताना तुम्हाला इकडे श्री दत्त गुरूंच्या मूर्त्या, हनुमानांची कलाकृती पाषाणामध्ये कोरलेली आणि एक सुंदर असा नजारा इथे बघायला मिळेल. बघा जबरदस्त आहे. तर बघा केवढा सुंदर नजारा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता उन्हाळ्याचा सीझन असून पण पाऊस पडतो एवढ्या दिवस, त्याच्यामुळे आपल्याला हा नजारा अनुभवता येतोय. आणि हा जो खडक आहे, हे टनल नाही केलेलं आहे, हा जो खडक आहे ना हा एकच पाषाण आहे. तर त्या पाषाणाच्या खालून ही नदी वाहते छोटीशी. हे बघा.
जे त्यांनी उल्लेख केलेला ना पाषाणाचा, हे बघा, हे पाषाण आहे, पूर्ण केव झालेली टनल आहे आणि वहाळेच्या दोन्ही बाजूला जो दगड आहे त्याच्यामधून ही नदी वाहते. तर हे इथलं महत्त्वाचं अट्रॅक्शन आहे. आणि शंकरांची जी स्वयंभू पिंडी सापडली महादेवांची, ती इथे आहे. हे बघा, आता पाणी असल्यामुळे आपण तिकडे जाऊ नाही शकत, पण तिथे जी पिंडी दिसते तुम्हाला ती शंकरांची स्वयंभू पिंडी आहे. हर हर महादेव. सुंदर लोकेशन आहे, खरंच खूप आवडेल तुम्हाला इथे आलात की. तर मित्रांनो, खूप सुंदर स्पॉट आहे. खरं म्हणजे पावसाळ्यामध्ये अजून सुंदर आहे, कारण त्या पाषाणाच्या मधून म्हणजे व्हाळ्याच्या दोन्ही बाजूला जो खडक आहे, जो सिंगल पीस आहे, त्याच्यामधून जे पाणी वाहत येतं आहे, मंदिराच्या बाजूने जे पाणी जात आहे आणि पुढे कंटिन्यू होत आहे, निसर्गरम्य परिसर, हे सगळं खूप सुंदर आहे, आकर्षक आहे. त्यातच शंकरांची स्वयंभू पिंड आहे, पण आता ते बंद करतील दोन दिवसामध्ये, बोलले तर बंद करणार आहेत वगैरे, तर तुम्ही कन्फर्म करा. आणि वरती जी मूर्ती आहे ती खडकामध्ये सापडलेली मूर्ती आहे गणेशांची, आणि इथे शंकरांची, म्हणजे शंकर भगवान आणि गणेशजी हे दोन्ही तुम्हाला इथे स्वयंभू स्वरूपामध्ये पाहायला मिळतील. प्लस ही जी प्लस हे जे देवस्थान आहे हे नवसाला पावणारं आहे, जागृत देवस्थान आहे. तर कधी तुम्ही malvanला फिरायला आले, कधी इथून पास होत असाल तर नक्की या मंदिराला भेट देऊन जा. आपण जरा तिकडे जाऊन येऊया, बघूया कसं दृश्य आहे पुढच्या बाजूला. इथून तुम्हाला अजून सुंदर दृश्य अनुभवता येईल. हे बघा, जबरदस्त. पण एकदम जोरदार पाणी असेल तर या पाण्यामध्ये उतरू वगैरे नका, जीव धोक्यात टाकू नका. आणि इथून बघा मंदिराचा व्ह्यू काय मस्त वाटतोय तो. तर चला मित्रांनो, आता आपण निघतोय इथून. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आता आपण इथून malvan ते मुंबईचा प्रवास सुरू करतोय. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा असेल, मुंबई गोवा हायवेचा अपडेट पाहायचा असेल तर तुम्ही माझ्या ह्याच्या पुढचा व्हिडिओ पण चेक करू शकता. तर चला आता घेतो तुमचा निरोप. Ride safe, drive safe, take care, bye bye.